मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला सर्वात मोठा धक्का. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं लवकरच मुख्यमंत्रीपद जाणार. आताची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांना ठाण्यात सर्वात मोठा धक्का बसला आहे. बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. मुख्यमंत्र्यांची निकटवर्तीय समजले जाणारे बाळ्यामामा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत गेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाला स्वीकारत अनेकांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे सध्या प्रभावी अशा आमदार, खासदार, नेते आणि पदाधिकाऱ्यांची फौज मुख्यमंत्र्यांकडे आहे. यामुळे आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत शिंदे गटात वाद होणार असले तरी मुख्यमंत्री ही जागा वाटपाची जबाबदारी देखील नीट पार पाडतील असं सगळ्यांना वाटत आहे. पण शिंदे गटातील काही नेतेही असे आहेत ज्यांना आगामी विधानसभा अथवा लोकसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळण्याची चिंता सतवत आहे. त्यामुळे त्यांनी आपला मार्ग निवडण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळचे आणि विश्वासू सहकारी असलेले बाळामामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांनी शिंदे गटाची साथ सोडली आहे. नगर जिल्ह्यातील शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दोन दिवसीय चिंतन शिबिर पार पडले. या शिबिराला सर्वच नेत्यांनी आणि शिर्डीतील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमात सुरेश म्हात्रे यांनी पक्षप्रवेश पार पडला. या कार्यक्रमात एक मोठा पक्षप्रवेश होण्याची चर्चा ही आधीपासूनच रंगली होती, पण नेमके कोण प्रवेश करणार हे सांगितले गेले नव्हते. तर बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादीत प्रवेश करू शकतात असंही सांगण्यात आले होते आणि त्यानंतर बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. हा एकनाथ शिंदेसाठी सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री पदावर तुम्हाला उद्धव ठाकरेंना बघायला आवडेल की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.